नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
मडीलगे खुनाचा थरारक उलगडा, पत्नीच्या खुनाचा बनाव उघड, पतीच निघाला आरोपी. दिनांक एकोणीस मे रोजी आजरा पोलीस ठाणे हद्दीतील मडीलगे गावातील खळबळजनक खून आणि बनावट दरोड्याच्या घटनेचा अवघ्या चोवीस तासात उलगडा करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा म्हणजे एल सी बी आणि आजरा पोलिसांनी मोठं यश मिळवलंय. विशेष म्हणजे या प्रकरणातील फिर्यादीच खुनाचा आरोपी निघालाय. दिनांक अठरा मे रोजी रात्री अडीच वाजता मडिलगे येथील सुशांत सुरेश गुरव वय पस्तीस यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरी अज्ञात इसमाने घुसून पत्नी पूजा गुरव वय बत्तीस हिचा खून केला आणि घरातून रोकड चोरून नेली. या खोट्या फिर्यादीच्या आधारे आजरा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. मात्र तपासादरम्यान अनेक गोष्टींमध्ये विसंगती आढळून आल्या. तपास पथकाने सुशांत गुरव याच्यावर संशय घेतला आणि त्याची कसून चौकशी केली असता त्याने खुनाची कबुली दिली. त्याने सांगितलं की आर्थिक अडचणीतून सुटण्यासाठी पत्नीच्या सोन्याच्या दागिन्यांवर कर्ज घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पत्नीनं त्याला विरोध केला. या वादातून संतप्त होऊन त्यानं मध्यरात्री घरातच असलेल्या दगड आणि फावड्यानं तिच्या डोक्यात वार करून तिचा खून केला आणि नंतर बनाव रचून दरोड्याचा देखावा तयार केला. घटनेनंतर पोलिसांनी श्वान पथक, न्यायवैद्यक तज्ज्ञ आणि आयकारच्या मदतीनं घटनास्थळाची पाहणी केली. वरिष्ठ अधिकारी अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली तीन विशेष तपास पथकांची स्थापना करण्यात आली होती. अखेर या पथकाने गुन्ह्याचा छडा लावत खऱ्या आरोपीला उघडकीस आणलं. या यशस्वी तपासामध्ये एलसीबीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, आजरा पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वे स्थानिक गुन्हे शाखा व आजरा पोलीस ठाण्याचे अनेक पोलीस कर्मचारी सहभागी होते. हा गुन्हा उघडकीस आणणाऱ्या तपास पथकांचं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कौतुक केलं जात आहे. दरम्यान आरोपी सुशांत गुरव याच्यावर कारवाई करण्यात आली असून पुढील तपास न्यायवैद्यक तज्ज्ञ, श्वान पथक व अंगुली मुद्रा तज्ज्ञांच्या सहकार्यानं सुरू आहे.
आजरा पोलीस हद्दीमध्ये मडिलगे गावी अ, काल दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री गुरव गल्ली या ठिकाणी अ, राहणारे सुशांत सुरेश गुरव आणि यांच्या घरी अ, पाठीमागच्या दरवाजातून चार चोर येऊन अ, दागिनेची बॅग आणि पैसे चोरी करण्याचा चोरी करून घेऊन गेले. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या पत्नीला मारून खून केला. खून करून दरोड्याचा दरोडा केला. अशा प्रकारचा गुन्हा गडी आजरा पोलीस येथे दाखल आहे. त्या अनुषंगाने अ, यातील फिर्यादी सुशांत सुरेश गुरव यांनी फिर्याद दिल्यावरून सदरचा गुन्हा हा दाखल होता. हा गंभीर गुन्हा असल्यामुळे अ, आम्ही स्वतः आजरा पोलीस यमगर साहेब, पाटील साहेब, परत अ, युवराज, तसेच एल सी बीचे पी I Kalamkar आणि सर्व स्टाफ अ, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री खाटमोडे पाटील साहेब हे सुद्धा यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याच्या उकल होण्याकरता मार्गदर्शन केले. सरांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार आम्ही या गुन्ह्याचा सहा टीम बनवून तपास करीत होतो. वेगवेगळ्या अँगलने आम्ही सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरता सर्व टीम प्रयत्न करत होत्या. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, आयकार, श्वान पथक यांनासुद्धा पाचारण करण्यात आलं. अ, या गुन्ह्यामध्ये आम्हाला त फिर्यादी जे सांगत होता आणि भौतिक पुरावे किंवा घटनास्थळी जर दिसली परिस्थिती याच्यामध्ये थोडी तफावत आढळून येत होती आणि ग गुन्हा हा गंभीर असल्यामुळे या गुन्ह्याच्या घटनेसंदर्भाने तात्काळ अ, प्रसारमाध्यमांनी बातम्या दिल्यामुळे अ, याची तीव्रता जास्त झालेली होती. आम्ही सर्व सहा टीमने अ, दिवसरात्र कौशल्याने तपास करून अ, हा गुन्ह्यास चोवीस तास याच्यात आम्ही उकल केलेला आहे. यातील फिर्यादी हा या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे. अ, यातील फिर्यादी जो आहे सुशांत सुरेश गुरव याने त्याची पत्नी पूजा हिचा खून करून अ, खोटा दरोडा टाकल्याचा तक्रार दिलेली होती. तो वेगवेगळ्या लोकांकडून पैसे घेतलेले कर्जबाजारी होता. बँकेकडून त्याच्या कर्जाचे अ, कर्ज घेतलेले होते. तसेच अ, त्याला त्याच्या वडिलाच्या कॅन्सरच्या आजाराकरता उपचाराकरता पैशाची गरज होती.
आई.
सॉरी, आईच्या अ, कॅन्सरच्या आजाराकरता अ, औषध उपचाराकरता पैशाची गरज होती. तसेच त्याच्या स्वतःच्या सुद्धा सोरायसिस आजाराकरता पैशाची आवश्यकता होती. त्याकरता तो त्याच्या पत्नीला त्याच्या सोन्याच्या दागिने आपण गहाण ठेवून पैसे काढून बँकेत आणि लोकांचे उधार घेतलेले पैसे आपण फेडूया असे सांगत होते. परंतु त्या पत्नीने अ, यापूर्वीसुद्धा अशाच अ, त्याच्या आजोब वडिलांच्या ना वडिलांच्या आजारपणामध्ये सोने गहाण ठेवून पैसे काढले होते तर आणि ते परत ते सोडवले होते. परंतु आता तो त्याची पत्नी त्याला ती मान्यता देत नव्हती आणि कर्ज तो कर्जबाजार झाल्याने त्याला कुठलाही पर्याय नव्हता. त्याने पत्नीशी याच गोष्टीहून त्याची अठरा तारखेला रात्री अडीच वाजता भांडण झालं. त्याने रागाच्या भरात घरामधील अ, हत्यारानं, फावड्यासारख्या हत्यारानं त्याच्या डोक्यावरती अ, वार करून गंभीर जखमी करून अ, तिचा खून केलेला आहे. आणि हा खुनाचा आळ आपल्यावर येऊ नये म्हणून त्यांनी अ, पैसे आणि सोन्याच्या दागिने चोरी केल्याचा बनाव केलेला होता, जेणेकरून त्याने केलेल्या पत्नीचा खून त्याच्यावरती येऊ नये अ, या उद्देशाने त्यांनी हा अशा प्रकारे पत्नीचा गंभीर प्रकारे खून केलेला आहे. हा या गंभीर गुन्ह्याचा तपास करताना आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित पंडित साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री निकेश काटमोडे पाटील साहेब, अ, तसेच माझे सहकारी एल सी बीचे पोनी कळमकर साहेब अ, तसेच त्यांचा संपूर्ण स्टाफ, आजरा पोलिसांचे यमगर साहेब, P S I Patil, P S I Donde आणि सर्व स्टाफ यांनी अ, खूप मेहनत घेऊन अ, सदरचा हा गंभीर गुन्हा चोवीस तासात उघड केलेला आहे. अ, मी आणि माझ्यातर्फे सर्व एल सी बी टीम आणि आजरा पोलिसांचे सर्व स्टाफ यांचे मी अभिनंदन करतो. अशीच भविष्यामध्ये पण चांगली कामगिरी करावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.